नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि डिप्लोमा प्रवेश प्रक्रिया 2025मध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलवरती 2025ची जी ॲडमिशन प्रक्रिया आहे, पूर्ण प्रवेश प्रक्रिया आहे डिप्लोमाची, ती आपण कव्हर करणार आहोत. आणि तुम्हाला माहीतच असेल, काल नोटिफिकेशन आलेलं, म्हणजे काल रात्री टाकलेलं. आजपासून तुमचे फॉर्म ची जी वेळापत्रक आहे तुमच्या प्रवेश प्रक्रियेचं ते आपण बघणार आहोत. मागच्या 1-2 वर्षापासून पूर्ण वेळापत्रक एकदम न देता तुम्हाला तुमच्या फायनल मेरिट लिस्टपर्यंतचं वेळापत्रक दिलं जातं, त्याबद्दलही आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर चला करू व्हिडिओला सुरुवात. तुमच्यासाठी वेब पोर्टल म्हणजे वेबसाईट आहे तुमच्यासाठी, आणि याच वेबसाईटवरती तुमची पूर्ण ॲडमिशन प्रोसिजर राबवली जाणार आहे यावर्षीची. तर तुम्हाला इथे ऑनलाईन सिस्टीम, त्यांचे येणाऱ्या ज्या नोटिफिकेशन्स आहेत, जे त्यांच्या सूचना आहेत त्या तुम्हाला इथं दिसतील. डाव्या बाजूला तुमचा मेनू आहे, इथं तुम्ही न्यू कॅन्डिडेट करून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि आतमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया मागच्या वर्षी आणि या वर्षीच्या प्रक्रियेमध्ये काहीही फरक नाही आहे. सध्या तरी इन्फॉर्मेशन ब्रोशर त्यांनी दिलं नसलं तरी सध्या तुमच्यासाठी फक्त फॉर्म ओपन करून दिलेलं, परंतु नियमामध्ये माझ्या माहितीप्रमाणे सध्यापर्यंत तरी काही बदल नाही आहे. मागच्या वर्षीप्रमाणेच सगळी इन्फॉर्मेशन, सॉरी, मागच्या वर्षीप्रमाणेच सगळी ही प्रवेशाची प्रक्रिया असणार आहे. तर इथे तुम्हाला तुमचा टाईमटेबल बघायला मिळेल की ही ॲडमिशन प्रोसिजर जी आहे ती केव्हापासून सुरू होणार आहे आणि ती कधीपर्यंत राबवली जाणार आहे, म्हणजे कोणकोणत्या टप्प्यामध्ये काय काय गोष्टी होणार आहेत. ते हे सर्क्युलर आहे त्यांचं, तुम्ही बघू शकता. आणि हे सर्क्युलर त्यांच्या वेबसाईटवरती आहे, लिंक मी डिस्क्रिप्शनला देईलच आणि तुम्हाला माहीतही असेल. तर हे सर्क्युलर त्यांनी काढलेलं आहे आपल्यासाठी, आणि आपल्यासाठी फॉर्म भरण्यासाठी दोन पर्याय आपल्याला उपलब्ध करून दिले आहेत. त्यातला पहिला पर्याय म्हणजे काय, ई स्क्रुटिनी. कारण कसं आपण फॉर्म भरणार पण तो व्हेरीफाय होणं, तो चेक होणं आणि कन्फर्म होणंसुद्धा गरजेचं असतं. आपण फॉर्म भरल्यानंतर त्याची स्क्रुटिनी आपण कशा पद्धतीने करणार, तर जे विद्यार्थी ई स्क्रुटिनी करू इच्छिता, ई स्क्रुटिनी काय थोडक्यात सांगतो आपण, डिटेल जी इन्फॉर्मेशन आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्यावर डिस्कशन करणारच आहोत की ई स्क्रुटिनी काय आहे किंवा ऑफलाईन प्रत्यक्ष स्क्रुटिनी काय आहे, फिजिकल स्क्रुटिनी ज्याला आपण म्हणतो ती काय आहे. तर ई स्क्रुटिनी जनरली तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहात, ऑनलाईनच एखाद्या तुमच्या फॅसिलिटेशन सेंटर किंवा एखाद्या स्क्रुटिनी सेंटरकडे ते चालल्या जाईल, तिथं तुमचा फॉर्म व्हेरीफाय होईल आणि तुम्हाला तुमच्या लॉग इनमध्येच कळेल की तुमचा फॉर्म कन्फर्म झालेला आहे, सगळं काही ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही. दुसरा पर्याय असा आहे की तुम्ही ऑनलाईनवरून फॉर्म भरणार, म्हणजे तुमच्या कॉम्प्युटरवरनं किंवा मोबाईलवरनं तुम्ही फॉर्म भरणार, परंतु तो फॉर्म तुम्ही त्याची प्रिंट काढणार, त्याच्या सगळे सोबत सगळे डॉक्युमेंट तुम्ही अटॅच करणार, फिजिकल कॉपी ते ओरिजिनल तुम्ही घेऊन जाणार स्क्रुटिनी सेंटरवरती, तुमच्या जवळचे जे दिलेले यादी त्याची आपल्या वेबसाईटवरती मिळेलच, आणि तिथं जाऊन तुम्ही प्रत्यक्ष त्यांना डॉक्युमेंट दाखवून तुमचा फॉर्म तुम्ही कन्फर्म करून घेणार आहात. कारण ही स्टेप महत्त्वाची कन्फर्मेशनची. हे दोन पर्याय तुमच्याकडे असणार आहेत. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता त्यावेळेस तुम्हाला ती निवडण्याची सोय तिथं उपलब्ध करून दिलेली असते. तर बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे, त्याच्यावर आपण डिटेल डिस्कशन आपण नंतर करणार आहोतच.
तर सध्या आपण बघूया की तुमचं वेळापत्रक काय आहे, ॲडमिशन प्रोसिजरचे सगळे टप्पे काय आहेत, प्रत्येक टप्प्यावरती काय काय घटना घडणार आहेत. मागच्या वर्षी मी व्हिडिओ केला होता, यावर्षी आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करणारच आहोत. सध्या आपण बघूया की आपलं जे वेळापत्रक आहे, फॉर्म भरण्यासाठीची जी विंडो ओपन केलेली आहे ती कधीपर्यंत आहे. तर हे बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख आहे 20 तारीख, म्हणजे आजपासनं ते 16 जूनपर्यंत. 16 जूनपर्यंत. याच्यात एक दोन वेळेस तुम्हाला ते तारखा वाढून देतील, कारण बॅकएंडची जी प्रोसेस असते, महाविद्यालयांचे जागा कोणाकडे किती आहेत, यावर्षी किती महाविद्यालयांना नवीन मान्यता मिळालेली आहे, नवीन तुकड्या किती वाढलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टींची पडताळणी अजून व्हायची, तो डेटा अजून गोळा व्हायचा आहे. परंतु तुमच्यासाठी त्यांनी फॉर्म ओपन करून ठेवलेला आहे, म्हणजे एक साईडचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे एक दोन एक्सटेन्शन आपल्याला मिळू शकतील. पण सध्या आपण असं धरणार आहोत की 20 तारीख ते 16 जूनपर्यंत आपल्याकडे वेळ आहे फॉर्म भरण्यासाठी. आणि 20 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा पण आहे आणि तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी, ज्याला आपण स्क्रुटिनी म्हणतो, जसं आपण बघितलं की ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी. ई स्क्रुटिनीमध्ये आपण जसं डिस्कशन ऑलरेडी केलेलंच आहे की तुम्ही इंटरनेटवरनं म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरणार आहात, ऑनलाईनच तुम्ही तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करणार, ओरिजिनलवरनं ते अपलोड करणार, तुम्हाला एक ॲटोमॅटिकली तुमचं स्क्रुटिनी सेंटर अलॉट होणार आणि ते स्क्रुटिनी सेंटर तुमच्या सगळ्या ऑनलाईन डॉक्युमेंटची पडताळणी करणार आणि फॉर्म ऑनलाईन तुम्हाला कुठे जायची गरज पडणार नाही, तुमचा ऑनलाईनच फॉर्म कन्फर्म केला जाईल. प्रत्यक्ष स्क्रुटिनीमध्ये, फिजिकल स्क्रुटिनीमध्ये काय होईल, तुम्ही फिजिकली त्या स्क्रुटिनी सेंटरला व्हिजिट करणार, तिथे जाणार तुम्ही आणि ते तिथं तुमचा फॉर्म चेक करणार आणि तुम्हाला लगेच त्याची पोचपावती देणार. आणि ई स्क्रुटिनीमध्ये पोचपावती तुमच्या लॉग इनमध्येच क्रिएट झालेली असेल, तिथंच तुम्हाला कळेल की आपला फॉर्म झाला आहे की नाही झाला. दोन्हीपैकी तुम्ही कोणताही पर्याय निवडू शकता, अगदी काहीही प्रॉब्लेम नाही की हे एखादा पर्याय निवडला तरच लवकर होते असं काही नाही आहे. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीनं फॉर्म तुमचा कन्फर्म करू शकता. ऑनलाईन पद्धतीनं जसं की थोडासा वेळ लागू शकतो, काही दिवस तुम्हाला वाट बघायला लागू शकते. फिजिकल स्क्रुटिनीचं कसं तुम्ही ज्या दिवशी जाणार त्या दिवशी तुमचा फॉर्म तुम्हाला लगेच तिथं पोचपावती तुम्हाला मिळून जाईल. हे झालं तुमचे फॉर्म भरण्याची विंडो. त्याच्यानंतर काय होईल की तात्पुरती गुणवत्ता यादी, नंतर काय करत असते, एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आपण त्याला म्हणतो, ती एक तुमची प्रदर्शित ते करणार आहेत 18 जूनला. ह्या डेटमध्ये जसं मी सांगितलं निश्चितच बदल होईल, पण सध्या आपण धरून चालू की 18 जूनला आपली प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हणजे तात्पुरती गुणवत्ता यादी लागेल. गुणवत्ता यादी एकदा तात्पुरती लागली की मग बऱ्याच विद्यार्थ्यांच्या काही त्रुटी फॉर्ममध्ये भरताना झालेल्या असतील, त्याच्यानंतर काही नवीन विद्यार्थी जॉईन झालेले असतील, तर तुमच्या गुणवत्ता यादीमध्ये काही प्रॉब्लेम असेल, भरताना काही चुका, ज्या काही चुका आपल्या हातनं घडलेल्या आहेत त्या दुरुस्त करण्यासाठीचा आपल्याला वेळ असतो आणि त्याला आपण काय म्हणतो की त्याला ग्रीव्हन्स पिरियड असं म्हणलं जातं. आणि मग काय होतं की ह्या तुमच्या काही तक्रारी असतील ह्याबाबत, कोणत्याबाबत, तर ह्या तात्पुरत्या गुणवत्ता यादीबाबत, तर ते आपण नोंदवू शकतो. ई स्क्रुटिनीवाले ऑनलाईन पद्धतीनं नोंदवतील, प्रत्यक्ष स्क्रुटिनीवाले प्रत्यक्ष जिथं अर्ज कन्फर्म केला तिथं जाऊन ते त्यांचे काही ऑब्जेक्शन्स असतील, काही तक्रार असतील तर ते तिथं नोंदवू शकतील किंवा काही प्रॉब्लेम झाले असतील, काही डॉक्युमेंट नव्हतं त्यावेळेस, आत्ता आपल्याकडं अवेलेबल झालं, त्याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे, तर त्या गोष्टी तुम्ही ह्या विंडोमध्ये म्हणजे या काळामध्ये, कधी कोणत्या काळामध्ये तर 19 ते 21 जून या काळामध्ये तो आपल्याला ग्रीव्हन्स पिरियड आहे, त्या पिरियडमध्ये तुम्ही तुमच्या अर्जामध्ये दुरुस्ती करू शकता. कारण एकदा फायनल मेरिट लिस्ट प्रदर्शित झाली म्हणजे आता फायनल मेरिट लिस्ट अंतिम गुणवत्ता यादी आली की मग तुम्हाला काही बदल करता येणार नाही. तुमचे मार्क वाढले काय, कमी झाले काय, त्याचा एकदा तुमचा फायनल मेरिट नंबर आला की त्या मेरिट नंबरवरतीच आपली ॲडमिशन प्रक्रिया पुढे होणार आहे. आणि 23 जून रोजी तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्याच्यानंतर मग ते तुम्हाला पुढचं देणार की पहिला राऊंड कधी होणार, दुसरा राऊंड कधी होणार, तिसरा राऊंड कधी होणार आणि मग पुढची प्रोसिजर दिल्या जाईल. तर असं होऊ शकतं की एक दोन वेळेस आपल्याला फॉर्म भरायला अजून पुढे मुदतवाढ दिल्या जाईल आणि मग तुम्हाला फायनली येईल. जसं जसे अपडेट्स येतील आपण त्याच्यावर चर्चा करणारच आहोत. कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे त्याबाबत आपण सेपरेट व्हिडिओद्वारे चर्चा करणार आहोत. सध्या फक्त आपण या व्हिडिओमध्ये एवढंच बघितलेलं आहे की आपलं शेड्यूल काय आहे. आपण बघितलं की टाईम टेबल आपलं आलेलं आहे, कधीपर्यंत ते कधीपर्यंत विंडो आपल्यासाठी फॉर्म भरण्यासाठी ओपन आहे आणि त्यावेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. माझ्या चॅनलवरती फॉर्म कसा भरायचा मला वाटतं मागच्या वर्षीचा व्हिडिओ असेल, जर मागणी आली विद्यार्थ्यांची आपण बनवू शकतो की तो कसा भरायचा, परंतु गेल्या 2-3 वर्षाची सेम प्रोसिजर आहे. कोणताही व्हिडिओ तुम्ही रेफर केला तरी त्याच पद्धतीनं फॉर्म भरायचा आहे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत की आपल्याला महाविद्यालय कसं सर्च करायचं आहे, मला कोणतं महाविद्यालय मिळू शकतं माझ्या मार्कावरती, या गोष्टीचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याच्यानंतर की फीज महाविद्यालयांची किती आहे, कुठे मला माहिती मिळेल एकत्रित, या सगळ्या गोष्टीबाबत आपण हळूहळू चर्चा करणारच आहोत. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पेजवर बघत असाल माझ्या तर तिथं तुम्ही लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघत असाल तर इथं तुम्ही सबस्क्राईब करा नका करू, त्याने काय, कारण ही ॲडमिशन सिस्टीम होईपर्यंतच तुम्ही या चॅनलशी जुडलेला असाल, नंतर फारसा त्याचा उपयोग होत नाही. तसे त्याच्यामुळे मी जनरली आग्रह करत नाही की तुम्ही सबस्क्राईब करायलाच पाहिजे म्हणून. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.